काय ग, उद्या तर बाजारला जायचं नाही ना, भाजी उपटू राहील तू?
आता भाजीचा बुनी झाली इकून बिकून, म्हणलं आता थोडा वानोळा द्यावा. आता 2 दिवस सण होता, त्याच्यामुळे आत्यानी भाजी नेली नव्हती, नुसती उपटी लागायला आलत्या. मग म्हणलं आत्याबाई आलेल्या आहे गवत न्यायला, मग आत्याबाईला थोडी मैत्रिणीला द्यायची आहे, शेजारी पाजारी द्यायची, म्हणलं जरा वानोळा द्यावा आता भाजीचा, म्हणून म्हणलं जरा आता उपटून घ्यावा. आता 2 दिवस सण होता त्याच्यामुळं
किती निघन बरं आता भाजी परत आणखीन?
बरीच निघा ना हो, बरीच भाजी मध्ये आपण काय केलं होतं नुसती ना, आम्ही मोठी मोठी भाजी उपटली त्या बाई अशी राहून दिली, सगळी शेजारीच उपटली होती. हे काय अजून आता जी बारीक बारीक होती ना ती उद्या परवा चांगली निघा ना, आता परवा दिवशी घेऊ काढून, मग परत बाजारला न्यायला.
गवत झालंय जरा.
आणि हा ना जरा
<laughs>
<laughs> इथून जरा वाटत या इकडं पहा बरं पुढं ये बा मंडळी.
झाकण झालंय भाजीला, झाकण झालंय जरा.
हा ना, आम्ही काय
उन्हाळ्याचे दिवस आहे, भाजीला ऊन नाही लागू राहिलं.
खरंच गवतामुळे भाजी ना अजून भारी आली. काय आलं आम्ही ना या मध्ये ना केनियन जम्बोचं नेपियर लावलेलं होतं, मग म्हणलं कसं पाणी तर वायला जाणारच आहे, कारण केनियन जम्बोला पाणी भरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणलं मग तेवढीच आपली मेथी कोथिंबीर 1.25 महिन्यामध्ये निघून जाईन अशी, असं डोकं लावून आम्ही इथे ना हे कोथिंबीर लावलेली होती वरंब्याला. आणि इथं वरती जो हे होती जागा 4 फुटाची सरी पाडलेली होती, त्याच्यामुळं याचा जो वरचा वरंबा होता ना याला भरपूर जागा स्पेस होती आणि रेन पाईप टाकलेलं, त्याच्यामुळे पाणी सगळं असं पडत होतं. तर सगळे एकदम मस्त कोथिंबीर सुद्धा लय भारी आलेली. आता बुधवारी
आंतरपीक आहे, आंतरपीक आहे आपलं मेथी कोथिंबीर. त्याच्यामध्ये किती प्रकार आहे आंतरपिकाचे आपले?
केनियन जम्बो धरून 3 प्रकार आहेत एवढ्या वावरामध्ये. आता मेथी निघून जाईल, कोथिंबीर हा ही काय इथं लावलेली ना, ती गवतामध्ये भेंडी दिसणार बी नाही.
नानांनी भेंडी पण लावली ना काढा काढा ना. हे तर गवत उपटून घ्यावं लागल.
ते झालं भेंडी कमी होती, मग आत्या म्हणे बाई पोरांना खायला काकड्या होत्या आणि 2-4 बिया अजून ते आणून देत होत्या, पण मी म्हणलं बरंच बाद झाले 10 एक बिया, मग ह्या इथं कडा कडायला लावून दिलेलं आहे, त्याचे वेळ आलेले काकड्याचे, आता ते वरती काढून द्यावा लागतील.
लावेल काकडी पण.
हा तुम्ही नाही म्हणले तरी पण लावली, म्हणलं कसं बरं आता अहो पोरांना काकडी खायला आता उन्हाळा आहे ना, मग येऊन जाईन, आता पाणी तर तसं चालणारच आहे. मग म्हणलं आता मी ती काढून गेली की कोथिंबीर पुढच्या बुधवारी निघून जाईन, सगळी सरसकट काढू, 2 टप्प्यामध्ये काढून घेऊ कोथिंबीर. मग कोथिंबीर काढली का मस्त मोकळं होऊन जाईन, मग सगळं गवत हे करून घेऊ. जी भाजी लई बाई काढली ना लय भारी पण त्या तिथं एक आजी आहे, बाजारात राहत्या,
अहो तांदूळाची भाजी ती बाजारात,
अहो त्यांच्याकडे लय रान भाजी राहती, लय भारी भाजी,
आणि त्या भाजीला थोडी राहती ना, त्याच्यामुळं
मस्त कोरडी भाजी होईन. घरी गेलो आता बुडकं धुवा बरं का, टाइम झाला ना तुम्हाला, मी पाण्यात नाही बुडकं ते काहीच नाही धुतले बरं का.
ते पहिले असं बाजारात तांदूळाची भाजी येईल राहते.
हा तांदूळाची भाजी चील इतक्या गावरान भाज्या राहत्या, मला तास झाले याच्यातल्या न्यावा काय, पण मग ते सगळं लई हे होऊन जाईन उपटायला आणि त्याला धरा तुम्हाला आता माझ्या मैत्रिणीला आणि त्यांना बांधते जुड्या मस्त पूर्ण.
अगं व्हिडिओ नेमकी एक कमेंट होती,
काय हो
बाजार कुठला आहे आणि नेमकं म्हणजे आता ते आपण कसं ते सहज सहज बनवला होता व्हिडिओ, आपल्याला जागा भेटली.
कसं आहे माहिती का मंडळी, जे ज्या गावचा बाजार होता ना त्या गावच्या बाजार तळाचं काम चालू आहे आणि बाजार तळाचं काम चालू असल्यामुळे ना बाजारची जागा बदलली.
उलट उलट किती काय भारी बाजार तर बनवून राहिली तिथं आता.
कितकं भारी मस्त सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे. आणि कसं आहे आजूबाजूच्या दुकानदारांनी सहकार्य करायला पाहिजे. त्यांनी काय केलं, दुकानात तिथं समोर बसू नका, तिथं समोर बसू. आता एकदा बाजार तळ झाल्यानंतर काय रे दादा चल तिथं आण ग त्याला. एकदा बाजार तळाचं काम झाल्यानंतर कसं आपल्या सोयीचं काम होऊ राहिलं, सगळं सोयी सुविधा चांगल्या होणार आहे बसायला. पावसाळ्यामध्ये लय हाल होते तर बाजारामध्ये भाजीपाला घेऊन बसायचे, सगळा चिखल होतो. तर तिथं नाही का कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जागा नाही बसायला. त्याच्यामुळे बाजार जो आहे ना तो दुसरीकडे भरलेला आहे. मग जिथं जागा भेटेल तिथं प्रत्येक जण बसून घेते रस्त्याच्या कडेला. मग आता हायवेच आहे ना सगळा, मग दुकानदारांनी पण थोडंफार सहकार्य करायला पाहिजे. पण दुकानदार काय म्हणते, आता इतर वेळेस तर तुम्हाला गिऱ्हाईक राहतच ना. आमचं शेतकऱ्यांचं कसं आहे, आम्हाला बाजारच्या दिवशी तिथं भाजीपाला घ्यायला येणार आहे, आम्ही काय रोजच तुमच्या दुकानापुढे आडे उभे राहणार आहे का? हा नाही राहणार ना. मग एक दिवस तुम्ही सहकार्य नाही करू शकत का? अहो तुम्हाला सांगते नक्की 10 ठिकाणाहून मी पोतं उचललं, इतकं वैताग आला होता मला का वास.
नाही पण आता काही जणांचं म्हणणं तुम्ही नाव गावाचं नाव काय नाही सांगितलं, पण ते उगाच काय बाजार तळाचं काम चालू आहे, आपल्याला काय माहिती व्हिडिओ तो व्हायरल होईल म्हणून आपण सहज सहज व्हिडिओ बनवला होता.
आपल्याला हा आपल्याला <laughs>
पण ते म्हणजे गावाचं नाव बदनाम करण्यात मजा नाही.
हा आता तिथं आपल्या शेतकऱ्यांसाठी चालू आहे ना, शेतकऱ्यांसाठी म्हणा, व्यापाऱ्यांसाठी म्हणा, भाजीपाला विक्रेत्यांसाठी चालू आहे ना सगळं. आपल्या सोयीसुविधेचं काम आहे. आता नाही केलं तर पुढं पावसाळ्यामध्ये हाल होते, सगळं चिखल चिखल होऊन जातो तिथं. दादा नको ना असं करू ना, याला तर नुसतं माती हिंडायला पाहिजे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याला कोणाला वाईट नाही म्हणायचंय, फक्त कसं आहे सहकार्य केलं पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकरी काय मग सगळ्यांना सहकार्य करीत राहतो.
द्याव ना.